नमस्कार, MS मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. सोलापूरकडून पुण्याला जाणारा जो जुना हायवे आहे, ह्या हायवेचं काम निकृष्ट दर्जाचं आणि अपूर्ण काम झालेलं आहे असा भारतीय जनता पार्टी आणि टेंभुर्णीतील नागरिकांचा आरोप आहे. या संदर्भात त्यांनी 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिला होता, परंतु NHI किंवा ठेकेदार कोणीही या ठिकाणी आल्यामुळे त्यांनी पुढचं क्रांतीचं हत्यार म्हणून भजन आंदोलन या रस्त्यावरती करण्यात आलेलं आहे. जो सोलापूरला रोड जातो या ठिकाणी भजन आंदोलन झालं. आपल्यासोबत योगेश बोबडे आहेत. बाबाराजे, भजन आंदोलन करण्याची वेळ का आली?
नमस्कार. खरं तर केंद्र शासनानं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्याच वतीनं म्हणलं तर काय हरकत नाही की या टेंभुर्णीतल्या जुन्या हायवेसाठी कोट्यावधीचा निधी या ठिकाणी दिलेला आहे, परंतु याचं जे काम आहे ते अतिशय निकृष्ट पद्धतीनं आणि आज मुदत संपून गेलेली आहे तरी पण बऱ्याचशा ठिकाणी काम अपूर्ण आहे. शेजारचा जो ओढा आपण पाहिला तर या ठिकाणची जी संरक्षक भिंत आहे ती भिंत अर्धवट बांधलेली आहे. बऱ्याच ठिकाणी पथदिव्यांच्या मधल्या डिवायडरच्या जागा आहेत त्या मोकळ्या ठेवण्यात आलेल्या आहेत. असे अनेक कामं अपूर्ण आहेत. त्या संदर्भात आम्ही 15 जानेवारी रोजी NHIचे अधिकारी असतील, ठेकेदार असेल यांना निवेदन दिलेलं होतं की बाबा आपण या संदर्भामध्ये बैठक लावावी. सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, पत्रकार बांधव असतील, ग्रामपंचायत असेल, या सर्वांना घेऊन एक बैठक लावावी आणि सदरचं काम कधी पूर्ण करून देणार, बाकीच्या सगळ्या भविष्यातल्या गोष्टींविषयी चर्चा करावी. आणि त्याचा अल्टिमेटम आम्ही 20 तारखेपर्यंत दिलेलं होतं की 20 तारखेच्या आतमध्ये बैठक लावावी, परंतु आज 21 तारीख आली तरी कुठलीही बैठक न लावल्यामुळे आज या ठिकाणी आम्ही हे भजन आंदोलन चालू केलेलं आहे. एक आंदोलनाचा पवित्रा या ठिकाणी घेतल्यानंतर आता कुठंतरी प्रशासन जागं झालेलं दिसतंय आणि आम्हाला आता निरोप यायला चालू झालेले आहेत की आपण आंदोलन थांबवावं, आम्ही आपली कामं पूर्ण करून देतो. परंतु आता नुसत्या तोंडी आश्वासनावर आम्ही थांबणार नाही. तर या ठिकाणी आज या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. आज दिवसभर हे आंदोलन चालेल. या कामाच्या संदर्भात बैठक न लावण्याच्या किंवा या संदर्भातली जर तजवीज नाही केली तर भविष्यात हे आंदोलन आणखी तीव्र करणार आहे. आता या हायवेची बघितली आपण तर एक बाजूवरती आम्ही रस्त्यावरती बसलेलो आहे. जर नाही झालं तर उद्या दुसऱ्या बाजूचा सुद्धा रस्ता आम्ही बंद करून रस्ता रोको करण्याच्या पद्धतीनं या ठिकाणी भजन आंदोलन होईल. ठीक आहे, लोकांची थोडीशी गैरसोय होईल, परंतु हे सगळं करत असताना भविष्यामध्ये या रस्त्याची क्वालिटी चांगली व्हावी, इथल्या लोकांना त्याचा उपयोग व्हावा, कारण हे टेंभुर्णी शहरातलं मुख्य दळणवळणाचं आणि व्यापाराच्या दृष्टीनं महत्त्वाचं ठिकाण आहे. त्यामुळं हे भजन आंदोलन आम्ही करतोय.
तर आपण जर पाहिलं तर आता भाजपच्या वतीनं आंदोलन केलं जातं. खरं तर केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा भाजपची सत्ता आहे, परंतु त्यावेळेस तुम्हाला पण भाजपच्या वतीनं आंदोलन करावं लागतं.
कसं आहे, सत्ता केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भाजपची आहे, बरोबर आहे, परंतु मधला जर एक महिन्या दीड महिन्याचा काळ बघितला तर महाराष्ट्रामध्ये नुकत्याच निवडणुका पार पडलेल्या होत्या, सरकार स्थापन करण्याची प्रक्रिया होती, पालकमंत्री निवडणे असतील किंवा मंत्रिमंडळ वाटप असेल, या सगळ्या घडामोडी चालत होत्या आणि मग याच्यामध्ये काही काळ जात होता. त्यामुळे कुठल्या मंत्र्याकडे किंवा ह्याच्याकडे आपण जाण्यापेक्षा आपण अधिकारी लेवलला ह्या गोष्टी घेऊन हा विषय संपवावा असं आम्ही नियोजन केलेलं होतं. परंतु अधिकाऱ्यांनी उलट ग्रामपंचायतल्या इथल्या नागरिकांना दोष दिला की इथल्या नागरिकांनी रस्ता चालू असतानाच त्याच्यावरून गाड्या घेऊन गेले. खरं तर गाड्या घेऊन गेले हे कारण नाही आहे, कारण ठेकेदाराचं काम आहे की एखादा कॉन्क्रीटचा रस्ता केल्यानंतर त्याचं क्युरिंग होईपर्यंत त्याच्यावर त्याचा बंदोबस्त करणे, त्याचं संरक्षण करणे हे ठेकेदाराचं काम आहे. आज तुम्ही नागरिकांना दोष देऊ शकत नाही. आणि हे अशा प्रकारची उत्तरं मिळाल्यामुळं आणि थोडंसं राजकीय पार्श्वभूमी सगळ्या निवडणुकीच्या निमित्तानं थोडी वेगळी असल्यामुळं या ठिकाणी आम्ही आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे.
तर हे जे स्ट्रीट लाईट आहे सोलापूरपासून ते पुण्याच्या साईडपर्यंत, हे लाईट दिवाळीच्या मध्यंतर काळात चालू होती, नंतर बंद झाले. कोणी चालू केली आणि कोणी बंद केले?
खरं तर दिवाळीच्या पूर्वी या स्ट्रीट लाईट चालू व्हाव्यात अशी आमची भावना होती की जेणेकरून सर्वांची दिवाळी उजेडामध्ये आणि दिवाळी हा सण उत्साहाचा सण असतो. परंतु ठेकेदाराचा खूप पाठपुरावा केल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी लाईट चालू करण्याची असमर्थता दाखवली, कारण त्यांचं कामच अपूर्ण आहे खरं तर. त्यामुळे आम्ही काही मंडळी एकत्र आलो आणि आम्ही काही लोकांनी वर्गणी करून ग्रामपंचायतच्या सहकार्यानं, MSCBच्या सहकार्यानं अधिकाऱ्यांना विनंती केली आम्ही की बाबा 8 दिवस तरी ही लाईट चालू करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं. MSCBचे अधिकारी असतील, ग्रामपंचायत असेल आणि आमची सगळी मित्रमंडळी असेल, या सर्वांच्या नियोजनातून ती 8 दिवस आम्ही लाईट चालू केली होती.
दुसरा प्रश्न असा आहे की जो हायवे रोड गावात झाला, आपण ज्यावर थांबलोय, तर बरेचसे ॲक्सिडेंटचं प्रमाण आहे आणि शाळकरी मुलं असतील किंवा फॅन्ड्री असतील हे पण ये जा करतात, त्यामुळे अपघात होतात, यामुळे सर्वसामान्य लोकांना त्रास होतोय.
खरं तर प्रत्येक डिवायडरच्या ठिकाणी चांगले स्पीड ब्रेकर करणं गरजेचं आहे. जे पथदिवे लावलेले आहेत त्या डिवायडरच्या मध्ये आपण बघितलं तर अंतर बरंचसं ठेवलेलं आहे. याच्यामधून फॅन्ड्री असेल, कुत्री असतील किंवा इतर जनावरं हे एका लेनमधून दुसऱ्या लेनला पास करतात आणि अचानक त्यामुळं टू व्हीलर असेल, फोर व्हीलर आली तर ते अपघात होतात. आणि आत्तापर्यंत जवळजवळ 15पेक्षा जास्त अपघात झालेले आहेत. रस्त्याची क्वालिटी व्यवस्थित नाही, बऱ्याचशा ठिकाणी खडी त्यातली डस्ट उघडी झालेली आहे, त्याच्यामुळे गाड्यांची चाकं स्लिप होत आहेत, अशा प्रकारचे अपघात होत आहेत. आणि म्हणूनच हे आंदोलन आम्ही करतोय की या रस्त्याची क्वालिटी चांगली होण्याच्या दृष्टीनं आणि लवकर हा रस्ता पूर्ण होण्याच्या दृष्टीनंच हे आंदोलन चालू आहे.
सध्या जर पाहिलं तर भारतीय जनता पार्टी यांच्या वतीने जर सध्या भजन आंदोलन केलं जात आहे आणि येणाऱ्या दिशामध्ये खरं तर ठेकेदार असतील, संबंधित जे कॉन्ट्रॅक्टर असतील, ठेकेदार असेल, NHI असेल, हे खरं तर यांना भेट देणार का? आणि इथला खरं तर मार्ग आहे अपूर्ण राहिलेलं काम निकृष्ट झालेलं आहे असा आरोप केला जातोय, हे पण काम मार्गी लागणार का याकडे मात्र टेंभुर्णी आणि परिसराचं लक्ष लागून गेलेलं आहे. Cameraman sir Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल. धन्यवाद.
धन्यवाद.